नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेत आपण बघतो की रोज काही ना काही नवीन ट्विस्ट बघायला मिळतात. आजच्या भागामध्ये आपण बघतो की जान्हवी कॉलेजमध्ये आलेली आहे. तिच्या लग्नाची पत्रिका तिला मित्र आणि मैत्रिणींना द्यायची असते. ती सगळे मित्रमैत्रिणींना विश्वा दिसत नसल्यामुळे ती विश्वाविषयी विचारते, पण विश्वा दिसत नाही म्हणून ती फोन करते. तर तिकडे विश्वा पण तिचा फोन बघून उचलत नाही. मग ती व्हॉइस मेसेज पाठवते आणि म्हणते की मॅड कुठे आहेस, मला तुला भेटायचं आहे आणि ही लग्नाची पत्रिका पण द्यायची आहे, माझ्या साखरपुड्याला पण तू आला नाहीस. हे ऐकून विश्वा अजून जास्त शॉक होतो आणि तो खाली कोसळतो, त्याला धक्का बसतो. आता इकडे जान्हवीचं लग्न जमलं आहे हे ऐकून विश्वा त्याच्या जीवाचं काही बरं वाईट तर करणार नाही ना. तर इकडे आपण बघतो की जयंत सरप्राईज द्यायच्या तयारीत असतो. तो जान्हवीसाठी कॉलेजमध्ये गाडी पाठवतो आणि जान्हवी जिथे बोलवतो तिथे खूप मोठा स्टेज असतो. हा स्टेज बघून जान्हवी खूप शॉक होते आणि तो म्हणतो की इथे कोणीच नाही आहे, तू आणि फक्त मी, आणि तुला गाणं गायची इच्छा होती ना, म्हणून हा एवढा मोठा स्टेज तुझ्यासाठी आणि फक्त तुझ्यासाठीच बुक केलेला आहे. तर हे ऐकून जान्हवी खूप शॉक होते आणि तिथे तो म्हणतो की माझा आणि तुझ्याशिवाय इथे कोणीच दुसरं नाही आहे आणि म्हणून तुझा आवाज दुसरं कोणीच ऐकणार नाही, फक्त आणि फक्त मीच ऐकेल. हे ऐकून जान्हवीला मोठा धक्का बसतो. हा एवढा मोठा धक्का जान्हवी पचवू शकेल का? आणि इकडे आपण बघतो की सिद्धूच्या पण लग्नाची तयारी चालू असते आणि त्यासाठी ते मुलींचे फोटो सिद्धूला दाखवत असतात. तेवढ्यात तिथे भावनाचा फोन येतो आणि ती म्हणते की गाडे पाटील, तुमच्यामुळेच मला आनंदी आज माझ्यासमोर दिसत आहे, त्यासाठी ती त्याला धन्यवाद करते. तर सिद्धू म्हणतो, नाही नाही मॅडम, याच्यात माझं काहीच नाही आहे, सगळं देवाची कृपा आहे आणि देवच माझ्याकडून करून घेतो. आणि ती फोन ठेवते. तर तिकडे सिद्धूला त्यांचे घरचे सगळे मुलींचे फोटो दाखवत असतात. सिद्धूला ते बघायचे नाही आहेत, पण तेवढ्यातच इकडे लाईट जातात आणि म्हणून सिद्धू ती वेळ मारून घेतो. तर हे बघणं रंजक ठरणार आहे की भावना आणि जान्हवी या दोघांपैकी कोणाचं लग्न ठरतं आणि विश्वा जान्हवीचं लग्न ऐकून तिच्या जीवाचं काही बरं वाईट करेल का? त्यासाठी आमच्या चॅनलला बघत राहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.